नमस्कार, मी प्रतिभा पडघन. प्रतिभा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिवाळा सुरू आहे आणि वाटाण्यांच्या शेंगांचा सीझन सुरू आहे. वाटाण्यांच्या शेंगांपासून आपण कचोरी, करंजी, समोसा तर बनवतोच, त्याशिवाय डोसा आणि उत्तप्पासुद्धा बनवतात. मी आज बनवणार आहे वाटाण्याचा मिनी उत्तप्पा. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. इथे मी दीड वाटी वाटाणे, दीड वाटी रवा, दीड एक वाटी पनीर, एक वाटी दही, एक कांदा, एक इंच आलं, एक टोमॅटो, कोथिंबीर, सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक किसलेलं गाजर, आठ ते दहा लसूण पाकळी, एक वाटी शेंगदाणे, पाव चमचा चाट masala, एक चमचा जिरेपूड, एक चमचा जिरे, एक चमचा साखर, पाव चमचा सोडा आणि पाव चमचा काळे मीठ, टेस्टसाठी मीठ. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण उत्तप्प्यासाठी बॅटर तयार करून घेऊया. ते मी रवा घेतला, दही टाकलं, सोडा टाकला, मीठ टाकलं, चांगला मिक्स करून घ्यायचं. आणि थोडं थोडं पाणी घालत बॅटर बनवायचं. पाणी अंदाजानुसारच घालायचं, थोडं थोडं घालत हे करायचं, नाहीतर बॅटर पातळ होईल. अजून थोडंसं पाणी घालूया आणि पंधरा मिनटं आपण रेस्टसाठी ठेवून देऊया. आता आपण मिक्सरमध्ये वाटाणे बारीक करून घेऊया.
वाटाणे टाकले, लसूण टाकला, अद्रक टाकली, जिरं टाकलं, मिरची टाकली. वाटाणे एवढे बारीक करायचे, आपण त्यामध्ये पाणी नाही टाकलेलं, वाटाणे ओले असल्यामुळे. आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता मी उत्तप्प्यासोबत खायला चटणी तयार करते. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतले, मिरची टाकली, कोथिंबीर टाकली, लसूण टाकला, जिरे टाकले, साखर टाकली, मीठ टाकलं, दही टाकलं, थोडं पाणी टाकायचं. चला तर आपण आता वाटाण्याच्या उत्तप्प्याचे सारण तयार करून घेऊया. ते मी बाउलमध्ये गाजर घेतले, टोमॅटो घेतला, कांदा घेतला, मिरची घेतली, पनीर टाकले, जिरेपूड टाकली, चाट masala टाकला, काळे मीठ टाकले, कोथिंबीर टाकली, मीठ टाकले. मीठ थोडंच टाकायचं आणि सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता आपण रवा आणि बारीक केलेला वाटाणा मिक्स करून घेऊया. ते बघा रवा किती छान फुगलेला आहे. मध्ये आपण हे वाटाणा टाकूया, चांगले मिक्स करून घ्यायचे, असं फेटून घ्यायचं. हे बॅटर घट्ट वाटत आहे तर आपण त्यामध्ये पाणी मिक्स करूया. पाणी थोडंच मिक्स करायचं. अजून थोडं घट्ट वाटतंय, अजून थोडंसं पाणी मिक्स करूया. बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण uttpa तयार करून घेऊया. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. चमचा तेल टाकायचं, वर हे फिलिंग टाकायचं आहे.
आपण परत एक uttpa करून घेऊया. उत्तप्प्याला कलर खूप छान आलेला आहे.
असे हे वाटाण्याचे पौष्टिक उत्तप्पे तयार झालेले आहेत, जे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील, सगळे आवडीने खातील. आज मी वाटाण्याचे उत्तप्पे ही रेसिपी तयार केलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.